ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
बापरे! महाकाय अॅनाकोंडानं मगरीला अक्षरशः चिरडून टाकलं. ती तडफडत राहिली आणि व्हिडिओ पाहून सर्वांनाच धडकी भरली. सध्या अतिशय भयानक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून तुमच्या अंगावर काटा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडियावर अनेक असे व्हिडिओ व्हायरल होत असतात जे हैराण करणारे असतात. तुम्ही अॅनाकोंडा नेहमी सिनेमात पाहिला असेल. अॅनाकोंडाला जगातील सर्वात विशाल आणि खतरनाक साप मानला जातो. अॅनाकोंडा हा किती खतरनाक असतो हे काही वेगळं सांगायला नको. सापांच्या प्रजातीमधील सर्वात खतरनाक भिकारे म्हणून अॅनाकोंडा ओळखला जातो. इतर साप पक्ष्यांची अंडी, उंदीर, बेडूक, अगदी फार फार ससा किंवा हरणांची वगैरे शिकार करतात, पण अॅनाकोंडा पार वाघ, सिंहांना सुद्धा जिवंत गिळण्याची क्षमता ठेवतो. अशाच एका भल्या मोठ्या अॅनाकोंडाचा व्हिडिओ व्हायरल झाला. यामध्ये अॅनाकोंडानं चक्क मगरीची शिकार केली. तुम्हाला तर माहीत आहे की मगर ही सगळ्यात धोकादायक प्राण्यांपैकी एक. मगरीबद्दल बोलायचं झालं तर मगरी तर भयानक असतात. मगरींमध्ये सिंहाचीही शिकार करण्याची शक्ती आहे. सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओही तुम्ही पाहिले असतील ज्यात मगरी मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करतात. यात होत असलेल्या या व्हिडिओमध्ये पाण्यामध्ये एक अजगर आणि मगर असल्याचं दिसून येतं. यावेळी अजगराने मगरीवर पूर्ण ताबा मिळवला असून मगरीने आपले संपूर्ण नियंत्रण हरवल्याचं दिसून येतं. व्हिडिओमध्ये असं दिसून येतं की दोघेही अचानक पाण्याजवळ समोरासमोर येत असतात. सुरुवातीला वातावरण शांत, पण काही सेकंदात अजगर लगेच हल्ला करतो. महाकाय अजगर मगरीला आपल्या मुठीत धरतो आणि नंतर त्याची मान घट्ट धरतो. अॅनाकोंडा हा जगातील सर्वात मोठ्या सापांपैकी एक, जो त्याच्या भक्ष्याला विळख्यात गुदमरून मारण्यासाठी ओळखला जातो. त्याचे स्नायू इतके मजबूत असतात की तो हत्तीसारखा कोणताही मोठा प्राणी सहज गिळू शकतो. हा साप शिकाऱ्याच्या शरीराला वेटोळे करून त्याची श्वास घेण्याची शक्ती संपवतो. त्यानंतर शिकार संपूर्ण गिळून टाकतो. अॅनाकोंडाच्या 4 जाती आहेत. त्यात ग्रीन अॅनाकोंडा हा सर्वात मोठा. तो आपले संपूर्ण जीवन पाण्यातच घालवतो. त्यांच्या नाकपुड्या आणि डोळे डोक्याच्या वरच्या बाजूला असतात, जेणेकरून ते पाण्याखाली असतानाही शिकार पाहू शकेल. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी देखील पाहत रहा Tee Cha Jaagar news.